प्रियंका किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता थंडी पडत आलेली आहे, तर थंडीसाठी मी एक नवीन recipe घेऊन आलेली आहे, kodachi jalebi. kodachi jalebi बनवण्यासाठी येथे मी सात आठ मिरच्या घेतलेल्या आहे, लसणाची साल काढून घेतलेली आहे. आता लसूण पण टाकून घेणार आहे. त्यानंतर शेंगदाणे, दोन ते तीन चमचा मीठ. आता आपण याला वाटून घेणार आहोत मिक्सरला. मिक्सरला वाटण वाटत असताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपण याला वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून घेतलं आहे. इकडे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याला आपण चाळून घ्यायचं आहे. आता हे चाळून झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये आपण जे मिक्सरला बारीक केलेली पेस्ट होती ती टाकून घ्यायची आहे आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर जे कोणी नवीन असेल माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आपण आला तर याला हळूहळू हाताने पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. तर ही kodachi jalebi खूप पौष्टिक असते, लहान मुलांना तर आवर्जून खायला घाला. आता याला मी हळूहळू हळूहळू मळून घेतलेलं आहे. आता एक छोटासा गोळा करायचा आहे. आपण त्याला हाताच्या साहाय्याने त्याला गोल गोल करून आहे ना आपण छोटे छोटे ह्या मुटकुळ्यासारखं मळून घे गोळे करून मळून असं हाताने मळून घ्यायचे आहे. आता मी हे सर्व पिठाचं करून मोठ हळूहळू बोटाच्या साहाय्याने मुटकळ्याचा लांबसर असे हे शे कुळथाची जिलेबी करून घेणार आहे. आता मी परत दुसरा गोळा घेऊन पुन्हा बोटाच्या साहाय्याने त्याला वळून घेणार आहे. तर अशी करून मी हे सर्व वळून घेणार आहे. आता इकडं अर्धे मी वळवले आहे. आता इकडे मी गॅसवर पाणी तापत ठेवणार आहे. इकडे पाणी तापत ठेवलेलं आहे, गरम होईल ते गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता तेल टाकून त्यानंतर आपण हे वळवलेले जिलेबी जी आहे ती टाकून घेणार आहोत. आता हे बघा मी वळून घेतली होती. आता याला पाण्यात टाकून घ्यायचे आहे. आता याला चांगलं उकळून आणि शिजू द्यायचं आहे.
आता आपण आता ही सर्व टाकून घेतली आहे. हे बघा, आता याला उकळू द्यायचं आहे मस्तपैकी. आता हे उकळत आले बघा. तर थोडा गॅस कमी करून द्यायचा, नाही तर ते सर्व उतू जाऊ शकतं. पाणी आपण थोडंसं टाकून घ्यायचं आहे. आता याला चांगलं मस्तपैकी शिजू द्यायचं आहे. गॅस कमी राहू द्यायचा आहे, नाही तर पूर्ण उतू जाईल. आता याच्यावर थोडं झाकण ठेवून द्यायचं आहे आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. तर याला पंधरा मिनटं लागतात शिजायला, व्यवस्थित शिजायला. आता हे बघा, हे होत आलेलं आहे. तर आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे खाण्यासाठी रेडी आहे गरमागरम kodachi jalebi.